अत्याधुनिक असे हे Sweeping Machine आलेले आहे मनपाच्या नारेगाव या शाळेमध्ये आणि शाळेचा जो परिसर आहे तो ते ग्राउंड स्वच्छ करण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. उद्या प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्तानं ही साफसफाई या ठिकाणी सुरू आहे. पाहू शकता या मशीनच्या माध्यमातून कसं शाळेचं मैदान चकचकीत स्वच्छ सुंदर बनवण्याचं काम, उद्याच्या प्रजासत्ताक दिनाची तयारी या ठिकाणी. हा सुंदर असा शालेय परिसर आणि तो आणखी स्वच्छ सुंदर बनवण्याचं काम, आणखी खूप सारी तयारी या ठिकाणी बाकी आहे. आपण पाहू शकतो हे प्रगती पथावर असलेली पाण्याची टाकी थोड्याच दिवसामध्ये ही पण पूर्ण होईल. मनपा छत्रपती संभाजीनगरचा अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी शहरासाठी अत्याधुनिक अशा मशीन्स आणि त्याचा शाळेसाठी सुद्धा खूप मोठा फायदा होत आहे. या ठिकाणी हे सक्शन मशीन पण आहे. धन्यवाद.